लाँग टाईम प्रवास तुम्ही करत असाल आणि प्रवासात नेण्यासाठी हा उत्तम पर्याय म्हणजे घरचं अन्न आणि त्यातून हे अगदी हेल्दी पदार्थ म्हणजे बघा पालकचा ढेबला हे तर खूपच छान आणि सुखद पदार्थ होतो. आणि दुसरं म्हणजे घरचं अन्न असेल तर आपली तब्येत ही बिघडत नाही, कारण बाहेरचं हे ते खाऊन आपली तब्येत बिघडते, एकतर प्रवास करायचा असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा तुम्ही हे मुलांच्या टिफिनला जर दिला तर खूपच छान हेल्दी पदार्थ होतो. तर एक मोठं बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता बघा ह्यामध्ये काही महत्त्वाचे इंग्रेडियंट्स घालूया. तर इथं बघा मिरची आहे, लसूण, थोडासा आल्याचा तुकडा आणि जिरं घेतलेला आहे. आता हे जी बारीक पेस्ट बनवायची नाही, थोडी जाडसरच ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे खलबता असेल तर उत्तमच खलबत्यातून हे जाडसर कुटून घ्यायचं आहे. तर बघा मी मिक्सरला लावलेलं आहे आणि थोडीशी जाडसर पूड केलेली आहे. तर फ्रेंड्स, जाम सर्दी आलेली आहे, बोलतानासुद्धा त्रास होतोय, पण तरी पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा माझा हेतू होता, तर मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघू शकता या ठिकाणी जे आलं, मिरची आणि लसूण आहे त्याचा ठेचा आपण घातलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही इथं तूप पण घालू शकता आणि अर्धा चमचा हळद. आता हे व्यवस्थित कोरडे जिन्नस मिक्स करून घेऊया. मस्त परफेक्ट हे मिक्स झालं पाहिजे. आता एक छोटी जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे सुद्धा पिठामध्ये असंच मिक्स करून घ्यायचं आहे, डायरेक्टली पाणी घालायचं नाहीये. एक जो हाताने मस्त असं कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाजसुद्धा येतो पीठ मळते वेळेस, कारण पालकातनं सुद्धा थोडंसं पाणी असं सुटतं, त्यामुळं जे पीठ आहे ते सुद्धा थोडंसं ओलसर होतं. तर हा खूपच हेल्दी पदार्थ आहे. नक्की मुलांना किंवा तुम्ही प्रवासात जात असाल तर नक्की हे बनवून न्या. आणि तसंही हे 4-5 दिवस टिकतं, अजिबात खराब होत नाही. तर बघू शकता लागेल तसं इथं पाण्याचा वापर करायचा आहे. घटसर गोळा तयार करून घ्यायचा आहे मस्त. आता इथे असं एक जीव गोळा तयार करून घेऊया. परफेक्ट. आता इथं गोळा छान तयार झालेला आहे. आता हे झाकून आपण बाजूला ठेवूया. आता तुम्हाला वाटत असेल की झालंय, जे गोळे तयार करून भाजले की झाला ढेबला तयार, तर असं नाही. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण शेवटपर्यंत तुम्ही टिप्स बघितलं तरच आपण जे काय बनवलेलं आहे ते व्यवस्थितपणे तुम्ही बनवू शकाल आणि कुठंही न चुकता. तर थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि ह्याचे एकसारखे गोळे तयार करून घेऊया. चपाती किंवा फुलके जे आपण बनवतो त्याच्यापेक्षा मोठे गोळेही तयार करून घ्यायचं आहे, कारण हे थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं. तर बघू शकता या ठिकाणी मी एकसारखे इथं गोळे तयार करून घेतलेले आहे. आता ह्याची पुढची प्रोसेससुद्धा कशा प्रकारे करायचं आहे हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. परफेक्ट. आता एक लाटूया आपण. खाली तुम्ही पीठ लावू शकता किंवा एखादी कॅरीबॅग घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तेल लावायचं आहे आणि असंच तेलावर सुद्धा लाटू शकता, काही हरकत नाही. तर बघा खाली असं थोडंसं पीठ शिंपडायचं आहे गव्हाचंच आणि मस्त मध्यम आकाराची याची पोळी तयार करून घेऊया. पण हे फुलक्या आणि चपातीपेक्षा जाड ठेवायचं आहे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, लक्षात ठेवा. आता बघू शकता, आता इथं लाटताना बघा कुठेही फाटत नाहीत कडा वगैरे, कारण पीठ व्यवस्थितपणे एक जीव करून इथं मळून घेतलेलं आहे. आणि झाकण ठेवून अगदी 5 मिनिटांसाठीच बाजूला ठेवलं होतं, त्यांनी पीठसुद्धा छान असं फुलून आलेलं आहे. तर परफेक्ट बघू शकता असं छानशी अशी मोठ्या आकाराची असं आपण पोळी इथं तयार केलेला आहे ढेबला बघू शकता. आता मी किचनवरतीच लाटत आहे आणि किचन अगदी पूर्णपणे स्वच्छ केलेला असतो माझा किचन, इथून तिथून अगदी स्वच्छ असतो. आणि बघू शकता अगदी सगळे काही गोळे याच पद्धतीने आपण लाटून बाजूला एकदम ठेवू शकता आणि नंतर सगळेच एकदम एका वेळेस भाजू शकता. पण तुम्हाला असं करायचं नसेल तर एकीकडे तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि भाजायला घ्यायचं आहे. एकीकडे भाजतंय तोपर्यंत इथं दुसरं तुम्ही लाटू शकता. तर गोल आकाराचे मस्त इथं ढेबले आपले तयार होत आहेत. आता बाकीचेही मी ह्याच पद्धतीने लाटून घेणार आहे. आता आपण भाजायला घेऊयात. तर बघा तवा छान तापलेला आहे. आता या तव्यावरती तेल किंवा तूप सोडायचं आहे आणि सावकाशपणे सोडायचं आहे तव्यावरती. तुम्ही स्क्रीनवर जसं पाहिलं तसं बघा, असं धपकिरणी जोरात टाकायचं नाही, सावकाशपणे असं सोडायचं आहे आणि मस्त तेल तूप व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. आता इथं महत्त्वाची टीप बघा आणि ऐका. आता भाजताना जेवढं आपण ह्यामध्ये जिन्नस घालून पीठ टिंबाला मेहनत करतो, पण बघा भाजताना थोडीशी काळजी घ्यायचं आहे, जास्त मेहनत लागत नाही, पण भाजताना काय काळजी घ्यायचं आहे नीट लक्ष द्या. आता भाजताना गॅस हे मध्यम आचेवरती ठेवून घ्यायचं आहे आणि एका बाजूला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. एका बाजूला व्यवस्थितपणे भाजून झाल्यानंतरच दुसरी बाजू असं पलटून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवरती आणि कलर छान अगदी सगळीकडे भाजलं गेलं पाहिजे, सगळीकडे असं भाजल्याचे डाग दिसले पाहिजे. मध्यम आचेवरती व्यवस्थितपणे भाजलं तरच हे चविष्ट लागतं, कारण जो पालक आहे तो सुद्धा आपण कच्चा घातला होतो आणि ते व्यवस्थितपणे शिजलं पाहिजे. तर बघू शकता मस्त इथं आपले सगळे काय पालक ढेबळे तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुलांच्या डब्याला देते वेळेस एक फ्रूट्स जरूर घाला, जेणेकरून मुलाची तब्येत व्यवस्थित असेल.